माल देखो पहले, माल कौन सा है?
शेतकरी बांधवांनो, पाहू शकता धुळे मार्केटमध्ये 1 जुलैचा बाजार आहे आणि एक नंबर क्वालिटीच्या बाजारामध्ये म्हशी आलेल्या आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी प्रॉपर दावणी असतात. हे पहा मित्रांनो, क्वालिटी म्हशींची एक नंबर क्वालिटीच्या म्हशी आलेल्या आहेत बाजारामध्ये.
अगर मंडी में जोड़ निकल जाए भैंसों का, भैंसे फ्री।
पाहू शकता आपण या ठिकाणी
हाँ,
एक नंबर क्वालिटीच्या म्हशी आहेत मोठ्या मापाच्या.
भैंसों का जोड़ लगा दो,
ज्या आपण शेतकरी बांधवांना खरेदी करायची असेल तर व्हिडिओच्या माध्यमातून आपला नंबर टाकलेला असो आपण.
यो क्वालिटी
हे पहा, क्वालिटी पहा मित्रांनो म्हशीची, एक नंबर क्वालिटीच्या म्हशी उपलब्ध आहेत. हे पहा, हे पहा मित्रांनो,
जोड़ नहीं है, मंडी में जोड़ नहीं है भैंसों का।
एक नंबर क्वालिटी. ज्या आपण शेतकरी बांधवांना जर अशा क्वालिटीच्या म्हशी जर खरेदी करायच्या असेल तर या व्हिडिओमध्ये आपण नंबर टाकलेला आहे आणि प्रॉपर या ठिकाणी दावा नसते. आपण या ठिकाणी तुम्हाला चांगल्या क्वालिटीच्या म्हशी खरेदी करून देऊ.
एक टाइम को 8-9 लीटर दूध.
हाँ,
हे पहा मित्रांनो,
ये 1,60,000 के भाव
1,60,000च्या भावाने मित्रांनो व्यवहारामध्ये कमी जास्त करतील. तसं आपण नंबर टाकलेला असो व्हिडिओच्या माध्यमातून.
जनी है चाप.
पाचू जणी हुई क्या?
हाँ,
कितना दिन उसको अभी? हा, कितना दिन हुआ?
इन्हों को 2-2 3-3 दिन हुआ दादा, सबका दूध पट रहा अभी.
दो. बरोबर. तर मित्रांनो 2-2 3-3 दिवस झालेले आहेत. 1,60,000 रुपये किंमत सांगतायत ती, पण व्यवहारामध्ये बसल्यानंतर होऊन जातो. ज्या पण शेतकरी बांधवांना अशा क्वालिटीच्या म्हशी खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर नंबर आहे.
पट्टी तो बहुत बंद रहा मार्केट में,
हे पहा क्वालिटी पहा, हे पहा मित्रांनो क्वालिटी पहा,
चालू गाड़ी का माल है दादा. हाँ,
एक नंबर क्वालिटी.
ये चालू गाड़ी का माल है, चालू गाड़ी का.
हे पहा शेतकरी बांधव, प्रॉपर शेडमध्ये दावण बांधलेली असते. ज्या आपण शेतकरी बांधवांना अशा क्वालिटीच्या जर म्हशी खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर नंबर आहे मित्रांनो. कारण बाजारामध्ये आल्यानंतर तुम्ही आम्हाला कॉल करा, कारण बरेच शेतकरी आम्हाला फोन करतात की आम्हाला असा असा प्रॉब्लेम आला. तर शेतकरी बांधवांना तसं मी नंबर टाकले असो माझा, तुम्ही मला फोन करत जा मित्रांनो, कारण मी प्रॉपर इथला आहे. म्हणजे कोणत्याही शेतकरी मित्राच्या या ठिकाणी फसवणूक होऊ देणार नाही मी. चॅनलच्या माध्यमातून चांगल्या प्रकारच्या या ठिकाणी आपल्याला म्हशी पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. प्रॉपर शेडमध्ये दावण बांधलेली असते या ठिकाणी. हे पहा इकडे पण म्हशी पहा, भरपूर म्हशी आलेल्या आहेत मोठ्या मोठ्या मापाच्या क्वालिटीच्या. आणि आता बाजार एकदम जोर जोर म्हणजे एकदम जोरात भरणार आहे आता. आता 6 महिन्यापर्यंत बाजार धुळे मार्केट एक नंबर भरेल. पाहू शकता या ठिकाणी आलेले शेतकरी बरेच घेण्यासाठी.
महीने में 8-9 लीटर निकाल लेना टाइम का दूध.
शेतकरी बांधवांना या ठिकाणी दावा नसते प्रॉपर धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये. ज्या पण शेतकरी बांधवांना चांगल्या दुधाच्या या ठिकाणी म्हशी खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर नंबर टाकलेला आहे मित्रांनो. तुम्ही या ठिकाणी येऊन खात्रीशीर तुम्हाला पावती वगैरे बनवून देऊ आपण. सर कोणत्याही प्रकारची शेतकरी बांधवांना या ठिकाणी प्रॉब्लेम येणार नाही. या ठिकाणी आपण पूर्ण या ठिकाणी भरपूर म्हशी आलेल्या आहेत, क्वालिटीच्या म्हशी असतात मित्रांनो. तर या तुम्ही या ठिकाणी व्हिडिओ कसा वाटला शेअर करा.
ये वैसे लंदन की है, जाफरी भैंस फैल कर दोगे, जाफरी भैंस नहीं कर तो जाफरी बोलने का।
क्वालिटी पाहू शकता म्हशींची, एक नंबर क्वालिटी मित्रांनो. हे पहा,
जाफरी वैसा अगर पहल नहीं कर दोगे जब बोलना।
संपूर्ण तुम्हाला दोघा टाइमला चेक करून देणार आहेत. या ठिकाणी पावती वगैरे बनवून देईल. शेतकरी मित्रांची कोणत्या प्रकारच्या या ठिकाणी प्रॉब्लेम येणार नाही, अशा लक्षात घेऊन आपण चॅनलच्या माध्यमातून खरेदी करून देणार आहेत. तर या तुम्ही व्हिडिओ कसा वाटला शेअर करा जास्तीत जास्त. भरपूर दावणी इकडे पण दावणी मित्रांनो पाहू शकताय, भरपूर म्हशी आलेल्या आहेत बाजारामध्ये. तुम्ही या या ठिकाणी खरेदी करा. हे पहा क्वालिटी पहा मित्रांनो, म्हशींची क्वालिटी एक नंबर आहे, पाहू शकता आपण. भरपूर बाजारामध्ये म्हशी आहेत. आता म्हशींचे बाजार चांगले भरतात. जे आपण शेतकरी मित्रांना क्वालिटीच्या म्हशी जर खरेदी करायची असेल तर तुम्ही या या ठिकाणी खरेदी करा. आपण नंबर टाकलेला आपला, मला कधी फोन करा मित्रांनो. बाजार समितीमध्येच आपलं जवळच आपण तिथं राहतो, तर तुम्हाला या ठिकाणी आपण चांगल्या क्वालिटीच्या म्हशी खरेदी करून देऊ. आपण पाहू शकता आपण म्हशींची क्वालिटी एक नंबर, मोठ्या मापाच्या आणि संपूर्ण गुजरात जंगलच्या म्हशी असतात. शेतकरी मित्रांनो, हरियाणाचा माल आहे का? तर शेतकरी बांधवांनो, ते गुजरातचे होतात आणि आता हरियाणाचं त्या ठिकाणी. कितने आहे सेट आज?
12 है 12।
12ला आहे. कैसी मंडी आज?
ठंडा सही है वो मंडी अभी।
सही मंडी अभी. 12 भेसला है ते हरियाणा का माल साहब अपने पास आज.
12 अभी चालू वाले से उतरा।
अभी चालू है. कब आई ठिकाणी अपनी?
सोम आई।
सुबह आई थी. अभी कितने लाई? 12 भेसला है आज.
12 भैंस लाए।
बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, 12 म्हशी आलेल्या आहेत.
और ये जनरल इसका, ये जनरल है, ये जनरल है, हाँ जनरल है।
क्वालिटी एक नंबर आहे शेड असतो एक. ये भी जनरल है क्या? कितना दिन उसको अभी?
उसको हो गया 5-6 दिन हो गए, 8 दिन हो गया।
5 दिन हुआ अभी. कितने देर दोनों टाइम का भी?
12-13 लीटर चालू
12-13. तर शेतकरी बांधवांनो, 12-13 देणार आहेत. एक नंबर क्वालिटी पाहू शकता आपण. दोनों टाइम का दे रहे क्या अभी?
दोनों टाइम चा।
बरोबर. कितने बेत में अभी है?
दूसरे में, वो दूसरे में।
दूसरे में. ये बाजू वाली? ये भी दूसरे में. कितना दे रहे हैं अभी दोनों टाइम का ये?
अब ठीक है, गाड़ी में जानी बच्चा दिया था देंगे 13-14 लीटर दूध।
ठीक है. अभी कितना देंगे तेरा अंदाज? 13-14 देंगे. ये वाली?
एक गावन प्रेग्नेंट है,
हे प्रेग्नेंट आहे अभी. हे पहा मित्रांनो, क्वालिटी पहा, एक नंबर मोठ्या मापाची म्हशी आहे, प्रेग्नेंट आहे. हे पहा, हे पहा शेतकरी बांधवांनो. कितना दिन लेगी सेठ अभी?
देंगे 8 दिन।
8 दिन लेगी अभी. बरोबर. ये बाजू वाली?
यही जनेला गाड़ी में जनेला
ये भी जनरल है का? कितना दिन लेगी अभी?
ये तो 8 दिन लेंगे जनेला,
ये बाजू के 8 दिन लेगी अभी. बरोबर. तर मित्रांनो पाहू शकता आपण या ठिकाणी 8 दिवस घेणार ही पण.
ये गाड़ी में जनेले थी
ये वाली भी 8 दिन लेगी क्या?
नहीं, जनेला वो गाड़ी में ये देंगे 13-14 लीटर दूध आराम से।
ये जनरल है. कितना देंगे सेठ अभी दोनों टाइम का? 13-14 आराम से देंगे. ये वाली?
ये भी जनेला है, ये गाड़ी में
ये भी जनरल है का? भैंस तो एक नंबर लाया आज तो, एक नंबर क्वालिटी ना. हे पहा मित्रांनो,
अभी चालू वाले का है, दिखेगा 4-5 दिन के बाद में ऐसा दिखेंगे हम आओगे।
बरोबर, वो बड़ा दिखेंगे वो भी. तो ये वाली?
अभी भी फोटो में कुछ जनेला वो भी 14 लीटर दूध है।
ये भी जनरल है. 14 लीटर है अभी. कितने बेत में आएंगे?
एक तीसरे में
तीसरे में आएंगे. बरोबर. तर मित्रांनो क्वालिटी पाहू शकता आपण, मशीनची क्वालिटी एक नंबर आहे. तसं आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो, जे आपण शेतकरी बांधवांना क्वालिटीच्या आणि दुधाच्या जर म्हशी खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर नंबर आहे. हे पहा मित्रांनो, या ठिकाणी क्वालिटी पाहू शकता आपण. दुधाला चांगले 14-15 लिटर दुधाच्या गॅरंटीच्या म्हशी.
13, 14, 15, 13, 14, 15 दोनों
बरोबर. हे पहा मित्रांनो, चांगल्या क्वालिटीच्या म्हशी मित्रांनो या ठिकाणी भरपूर म्हशी विक्रीसाठी आलेल्या आहेत आणि बरेच शेतकरी आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी खरेदीसाठी येतात. तुम्हाला जर या ठिकाणी चांगल्या क्वालिटीच्या जर म्हशी खरेदी करायची असेल तर तुम्ही येऊ शकता त्या ठिकाणी.
या बी जणी के सेठ? ताजी जणी ना?
अभी अभी नहीं,
तर मित्रांनो, फक्त 5 मिनिटं झालेलं आहे ही म्हशी जणायला, पाहू शकता आपण, ताजी जनलेली. तुम्हाला जर मित्रांनो लागण पाहिजे असेल, तुम्हाला जर जनलेल्या पाहिजे असेल तर स्क्रीनवर मला नंबर टाकलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एक विनंती करतो मी, बरेच शेतकरी मला नंतर फोन करतात की दादा, आमचा असा असा प्रॉब्लेम आला, तसा प्रॉब्लेम आहे. तुम्हाला मी वारंवार बोलतो, तुम्ही मला फोन करत जा ना. व्हिडिओच्या माध्यमातून माझा नंबर टाकलेला असतो, तुम्ही मला फोन करत नाही, नंतर म्हशी खरेदी करून देतात, नंतर म्हणतात मी आमची फसवणूक झाली ना, आम्हाला असा प्रॉब्लेम आला, तसा आला. मी वारंवार बोलतो, माझा नंबर टाकलेला आहे, तुम्ही मला फोन करा. तुम्हाला इथं चांगल्या खात्रीशीर आपण म्हशी तुम्हाला दाखवू चॅनलच्या माध्यमातून. कारण आपली एक जास्त आपलं जर चॅनल आहे तर कोणत्या शेतकरी मित्राच्या या ठिकाणी फसवणूक व्हायला नाही पाहिजे. कारण शेतकऱ्याचा लई कष्टाचा पैसा असतो, एवढे आपण बिचारे लांबून येतात आणि त्यांची जर फसवणूक झाली तर मग आपल्याला बी खराब वाटतं ते. कारण आपण व्हिडिओ बनवला असतो आणि तुम्ही मग मला फोन करत जा ना. तुम्ही मला फोन करत नाही, काही नाही, डायरेक्ट अचानक म्हशी खरेदी करून देतात. बरेच शेतकरी असे पण आहेत, मला फोन करतात बाजारामध्ये आणि म्हशी खरेदी करून देतात, नंतर म्हणतात हा भाऊ विकी भाऊ घेतली गेली बरं का, मला विचारत नाही, काही नाही. बरं, तुमची इच्छा आहे, तुम्हाला जर तिथून घ्यायचं असेल तर घेऊ शकतात. पण जर काही शेतकऱ्यांना जर काही प्रॉब्लेम आला तर नंतर मग आपण काही बोलू शकत नाही. कारण मी जर ज्या शेतकरी बांधवांना जर मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आलेले असतात तर त्यांना आपण चांगल्या लोकांपाशीच घेऊन जातो आणि त्यांचा व्हिडिओ बनवून घेतो. आपण काय काय बोली केलेली शेतकरी बांधवांना, ती बोली केलेली असते आपण मग व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याकडे एक पुरावा असतो, एक पुरावा असतो आपल्याकडे एक. हे पहा, इकडे पण म्हशीची क्वालिटी एक नंबर आहे, मोठ्या मापाच्या आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी चांगल्या म्हशी आहेत, एक नंबर.
ये गाड़ी में आया था अभी हरियाणा से.
ही गाडी आली होती मित्रांनो हरियाणाच्या, आत्ता उतरली, म्हणजे सकाळी आली गाडी ती. दोन वगैरे या ठिकाणी बांधलेले आहेत त्यांनी. आता अर्धा घंटा झालेली आहे गाडी आली होती हरियाणावरून.
अभी अभी आया, आधा घंटा हुआ.
हे पहा, क्वालिटीच्या म्हशी असतात मित्रांनो, एक नंबर दावाने, प्रॉपर दावान असते. या ठिकाणी आलेली शेतकरी घेण्यासाठी.